अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेमध्ये बेकायदेशीरपणे राहणाऱ्या लोकांविरुद्ध कठोर कारवाई करायला सुरुवात केलेली आहे आणि याचाच एक भाग म्हणून अमेरिकेमध्ये बेकायदेशीरपणे राहणाऱ्या भारतीयांना अमेरिकेमधून डिपोर्ट करण्यात आलेले आहे. बेकायदेशीरपणे अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांना घेऊन अमेरिकन लष्कराचं सी सेव्हन्टीन हे विमान पंजाबच्या अमृतसरमध्ये बुधवारी दाखल झालेले आहे. या विमानातून अमेरिकेनं भारतामध्ये परत पाठवलेल्या भारतीयांमध्ये सर्वाधिक जण आहेत पंजाबचे, त्यापाठोपाठ हरियाणाचे आणि गुजरातचे. याशिवाय महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि चंदीगडच्या सुद्धा काही जणांचा याच्यामध्ये समावेश आहे. आता ही भारतामध्ये पाठवलेली पहिली तुकडी असून येणाऱ्या काळामध्ये अजून खूप साऱ्या जणांना परत पाठवलं जाणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. आता इथपर्यंत सर्व ठीक होतं की बाबा त्या लोकांना ते बेकायदेशीर राहतायत म्हणून अमेरिकेमधून डिपोर्ट करण्यात आलं, पण याचवेळी विमानातील प्रवाशांचा साखळदंड बांधलेला एक फोटो व्हायरल होताना दिसतोय. आता हा व्हायरल झालेला फोटो भारतीय नागरिकाचा असल्याचा सुद्धा दावा केला जातोय आणि याच मुद्द्याला धरून काँग्रेसनं भाजपवरती जोरदार टीका केलेली आहे आणि आजच्या दिवशी संसदेतल्या दोन्ही सभागृहाचं कामकाज सुद्धा स्थगित करण्यात आलेलं आहे. भारतानं कोलंबिया या देशाप्रमाणे किंवा त्यांच्या राष्ट्राध्यक्षाप्रमाणे का कृती केली नाही असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. आता या एकूण विषयामध्ये दोन प्रमुख मुद्दे आहेत, ते म्हणजे या डिपोर्ट केलेल्या भारतीयांना लष्करी विमानाने का पाठवलं आणि दुसरा मुद्दा म्हणजे साखळदंड बांधून त्यांना अपराधाप्रमाणे वागणूक का दिलेली आहे. आणि भारत सरकारनं या एकूण विषयावरती आपण हा व्हिडिओ बनवेपर्यंत प्रतिक्रिया दिलेली नव्हती. दुसरीकडे ट्रम्प यांनी अमेरिकेत बेकायदेशीरपणे राहणाऱ्या कोलंबियन नागरिकांना दोन विमानांनी कोलंबियाला पाठवलं, पण कोलंबियानं लष्कराची ही विमानं जी आहेत ती त्यांच्या इथं उतरू दिली नाहीत आणि त्याच्यानंतर राष्ट्राध्यक्ष जे आहेत अमेरिकेचे ट्रम्प ते संतापले आणि त्यांनी कोलंबियाविरुद्ध कारवाई करत अनेक निर्बंध सुद्धा लादले. अमेरिकेच्या कारवाईला प्रतिसाद देत कोलंबियाने सुद्धा अमेरिकेवरती पंचवीस टक्के शुल्क लावण्याचे आदेश जारी करून ट्रम्प यांना आव्हान दिले, पण भारतानं तशी भूमिका अजूनपर्यंत तरी घेतली नाही आणि भारतावरती टॅरिफ सुद्धा लावलेलं नाहीये. आज आपण माहिती घेऊया ट्रम्प यांनी लष्करी विमानानं ही माणसं त्यांच्या त्यांच्या देशामध्ये का पाठवली याची आणि कोलंबियाप्रमाणे भारत भूमिका का घेऊ शकत नाही याची सुद्धा. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. अमेरिकेने बेकायदेशीर स्थलांतरितांना आता डिपोर्ट करायला सुरुवात केलेली आहे. बेकायदेशीर घोषित केलेले हे स्थलांतरित बुधवारी पंजाबमधील अमृतसर येथे पोहोचले आणि त्याच्यानंतर सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे ज्याच्यामध्ये याच्यातील काही जण हातामध्ये बेड्या घालून नेले जाताना दिसत आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये काही लोक सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या देखरेखीखाली चालताना दिसत आहेत. त्यांनी तोंडावरती मास्क घातलेला आहे आणि हातामध्ये बेड्या सुद्धा दिसून आलेल्या आहेत. दुसरा एक फोटो व्हायरल झाला ज्याच्यामध्ये प्रवाशाचे हात मागे असून त्याच्या हातामध्ये साखळीने बांधलेलं दिसतंय. आता या फोटोवरून सोशल मीडियावरती मोठा गोंधळ उडालेला दिसून येतोय. अनेकांनी यावरून आपल्या केंद्र सरकारवरती, मोदी सरकारवरती टीका केलेली आहे. भारतीय नागरिकांना साखळदंडाने बांधून अमृत काळामध्ये भारतामध्ये आणलं हे आधी कधीच पाहायला मिळालं नाही असं सोशल मीडियावरती एका युजरनं म्हटलेलं आहे. तर काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेरा यांनी एक्सवरती लिहिलेलं आहे की भारतीय नागरिकांना साखळदंड बांधल्याचं पाहून मला भारतीय या नात्याने दुःख वाटलं. याच्यानंतर त्यांनी दोन हजार चौदाच्या पूर्वीचे काही प्रसंग जे आहेत त्या प्रसंगांची आठवण करून दिली आणि त्यावेळी यू पी ए सरकारनं कशी कणखर भूमिका घेतली होती याची सुद्धा माहिती दिलेली आहे. आता या विषयाला धरून अगदी संसदेमध्ये सुद्धा गोंधळ होत असताना हा दावा केला जातोय की व्हिडिओमध्ये दिसणारे लोक हे भारतीय नाहीत तर कोलंबियाचे नागरिक आहेत. अजून एक दावा असा केला जातोय की व्हायरल फोटो भारतीय नागरिकाचा नसून ग्वाटेमालाच्या नागरिकांचा आहे. काही दिवसांपूर्वी असोसिएट प्रेसने हा फोटो छापलेला होता ज्यामध्ये अमेरिकन लष्कराच्या विमानामध्ये ग्वाटेमालाचे नागरिक बसलेले आपल्याला दिसून येते. आता नागरिक ग्वाटेमालाचे असू द्या, भारताचे असू द्या किंवा कोलंबियाचे असू द्या, तरीसुद्धा त्यांना लष्करी विमानाने का पाठवलं हा प्रमुख प्रश्न आहे. म्हणजे रेग्युलर कमर्शियल प्लेन्सने पाठवणं शक्य असताना त्यांना लष्करी विमानानं पाठवणं, हातामध्ये बेड्या आणि साखळदंड ही अशी वागणूक देण्यामागचं कारण काय, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला दिसून येतोय. तर यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की याच्या अगोदरसुद्धा म्हणजे अगदी बायडन यांच्या काळामध्ये किंवा ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये, अगदी ओबामा यांच्या कार्यकाळामध्ये सुद्धा अमेरिकेमध्ये बेकायदेशीर राहणारे जे आहेत त्यांना ते सापडल्यानंतर त्यांच्या त्यांच्या देशामध्ये डिपोर्ट करण्यात आलेलं आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ग्वाटेमालाला जर का या एखाद्या माणसाला डिपोर्ट करायचं असेल तर प्रति मायग्रंट या लष्करी विमानामुळं खर्च येतोय चार हजार सहाशे पंच्याहत्तर डॉलर इतका, आणि जर का रेग्युलर कमर्शियल फ्लाईटने जर का पाठवलं असतं तर खर्च आला असता आठशे त्रेपन्न डॉलर इतका. मग पाचपट खर्च करून अमेरिका ह्या माणसांना त्यांच्या देशा देशामध्ये परत का पाठवते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. एक सी सेव्हन्टीन मिलिटरी एअरक्राफ्ट जे आहे त्याची प्रति तास कॉस्ट आहे अठ्ठावीस हजार पाचशे डॉलर आणि तरीसुद्धा अमेरिका इतका मोठा खर्च करताना दिसते. याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण सांगितलं जाते ते म्हणजे सिम्बॉलिझम. ट्रम्प जे आहे ते या एकूण गोष्टीतून अगदी कडक असा इशारा, कडक असा संदेश सर्व देशांना देऊ इच्छितात, त्या त्या देशातल्या नागरिकांना देऊ इच्छितात की जर का तुम्ही अवैधरित्या अमेरिकेमध्ये येत असाल तर तुम्हाला अशाच पद्धतीची मागणी मिळेल. ट्रम्प यांनी भरपूर वेळा त्यांच्या भाषणामध्ये या बेकायदेशीर स्थलांतरितांविरोधात आवाज उठवलेला आहे. त्यांनी त्यांना एलियन्स म्हणलेलं आहे, प्रसंगी त्यांना क्रिमिनल्स म्हणलेलं आहे आणि यांनी अमेरिकेमध्ये बेकायदेशीररित्या घुसखोरी केलेली आहे याचा सुद्धा त्यांनी वारंवार उल्लेख केलेला आहे. आता आपल्याला जे फोटो खूप सारे व्हायरल झालेले दिसून येतात. तर ते फोटो मागची खरी भूमिका अमेरिकेची अशी आहे की ह्यांनी जो गुन्हा केलेला आहे त्याची शिक्षा हे त्यांना मिळायलाच पाहिजे आणि म्हणून असं त्यांनी एकूण जे आहे साखळदंड बांधलेले वगैरे अशा पद्धतीने त्या त्या देशामध्ये नागरिकांना त्यांनी डिपोर्ट केलेलं दिसून येते. आता मध्ये ट्रम्प यांनी रिपब्लिकन लॉ मेकरसोबत संवाद साधला होता, तर तिथं असं ते म्हणाले होते की for the first time in the history we are locating and loading illegal aliens into military aircraft and flying them back to the places from which they came. We are respected again after years of laughing at us like we are stupid people. इतके दिवस आपल्यावरती हे लोक हसत होते, आता येणाऱ्या काळामध्ये आपला ते परत एकदा आदर करायला सुरुवात करतील असं ट्रम्प यांच्या या बोलण्याचे एकूण अर्थ निघतोय. ट्रम्प यांची कायमच भूमिका अशी राहिलेली आहे की जे जे लोक त्या अमेरिकेमध्ये बेकायदेशीररित्या वास्तव्य करत आहेत त्यांना तातडीने त्यांच्या त्यांच्या देशामध्ये परत पाठवलं पाहिजे. त्यांना अटक करा, त्यांना कॅम्पमध्ये ठेवा, मग तिथे त्यांच्यावरती केसेस वगैरे चालतील, पुढचे वीस वर्ष हे सर्व चालू राहील. तर त्यांची अजिबात इच्छा नाही आहे जे कोणी बेकायदेशीर अमेरिकेत राहतात त्यांना इथून पुढे एकही दिवस सांभाळण्याचे आणि एकूण त्यांचं जे आहे भाषण म्हणा किंवा त्यांची भूमिका जी आहे ती त्याच पद्धतीने दिसून येते. आता भारताचे नागरिक साखळदंडाने बांधून पाठवले किंवा नाही हा वेगळा चर्चेचा मुद्दा जरी असला तरीसुद्धा ते लष्करी विमानाने मात्र नक्कीच पाठवलेले आहेत. कोलंबियाच्या अध्यक्षांनी अमेरिकेच्या लष्करी विमानाला त्यांच्या भूमीवरती उतरू न देण्याची भूमिका घेतलेली होती. कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष पेट्रो यांनी अमेरिकेने या निर्वासित स्थलांतरितांना सन्मानाने वागवण्याचं आवाहन केलं होतं आणि म्हटलं होतं की स्थलांतरित हा गुन्हेगार नाही आणि आम्ही आमच्या लोकांना नागरी विमानामध्ये स्वीकारू, पण त्यांना गुन्हेगारांसारखं वागवू देणार नाही. कोलंबियाने आपल्या देशातून विमानं अमेरिकेला पाठवलेली आहेत आणि बेकायदेशीर स्थलांतरित जे अमेरिकेत राहत आहेत त्यांना परत बोलवण्याचे आदेशसुद्धा त्यांनी जारी केलेले आहेत. कोलंबियाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी ही जी भूमिका घेतली अमेरिकेच्या लष्करी विमानांना कोलंबियाच्या भूमीवरती उतरू न देण्याची, तर त्याच्यावरती संतापलेल्या ट्रम्प यांनी कोलंबियन अधिकाऱ्यांचे व्हिसा रद्द करण्याचे आदेश दिले, तात्काळ प्रवास बंदीसुद्धा घातली. यासोबतच कोलंबियाच्या सत्ताधारी पक्षाच्या सर्व सदस्यांवरती आणि समर्थकांवरती सुद्धा व्हिसा बंदी घातलेली आहे. आता या कारवाईनंतर ट्रम्प यांनी हेही म्हणलेलं आहे की ही फक्त सुरुवात आहे, कोलंबिया सरकारकडून सुद्धा नियमांचं उल्लंघन आम्ही सहन करणार नाही. आणि त्यांनी पुढे असं म्हटलेलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे टॅरिफ पंचवीस टक्क्यांचं लावलेलं आहे ते पन्नास टक्क्यांपर्यंत वाढवू. कोलंबियाने सुद्धा जशास तसं उत्तर दिलेलं आपल्याला दिसून येते. त्यांनी सुद्धा अमेरिकेवरती पंचवीस टक्के शुल्क लादण्याचा आदेश जारी केलेला आहे आणि ट्रम्प यांना आव्हान दिलेलं आहे. याच्यासोबतच आता कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष गुस्तावो पेट्रो यांनी एक नवीन आदेश जारी केलेला आहे. अमेरिकेतील एक कंपनी आणि कोलंबियामधली एक कंपनी यांच्या दरम्यान एक करार होता जो की दिवसाला नव्वद हजार बॅरल क्रूड ऑइल प्रोड्यूस करण्यासंदर्भातला होता, तर त्याचासुद्धा त्यांनी आता त्याला स्थगिती दिलेली आहे. आणि त्याच्यामागचं त्यांनी कारण असं सांगितलं आहे की पर्यावरणीय नियमांचं उल्लंघन होतंय म्हणून आम्ही ह्याला स्थगिती देत आहोत.
अमेरिकेमध्ये जे अवैधरित्या कोलंबियन स्थलांतरित राहत आहेत त्यांना सुद्धा त्यांनी त्यांच्या देशामध्ये परत येण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यांनी सोशल मीडियावरती लिहिलं आहे की मी यू एसमधील अनधिकृत कोलंबियन लोकांना आवाहन करतो की त्यांनी त्या देशातल्या नोकऱ्या त्वरित सोडाव्यात आणि शक्य तितक्या लवकर कोलंबियाला परत यावं आणि आपल्या देशाची उभारणी करावी. यासोबतच त्यांनी जे कोणी कोलंबियामध्ये परत येतील त्यांना व्यवसायासाठी कर्ज दिलं जाईल अशी सुद्धा घोषणा केलेली आहे. अमेरिकन लष्कराचं विमान एखाद्या देशाच्या विमानतळावरती उतरू न देणं किंवा उतरू देणं हा त्या त्या देशाच्या सार्वभौमत्वाचा प्रश्न असतो. जर का एखाद्या देशाचं लष्करी विमान दुसऱ्या एखाद्या देशाच्या लष्करी हद्दीमध्ये येते किंवा एकूण हद्दीमध्ये येते, लष्करी विमानतळावरती उतरते किंवा कोणत्याही विमानतळावरती जर ते उतरत असेल आणि जर का त्याला संमती नसेल, फ्रेंडशिपच्या दृष्टीने ते नाही पण इतर कोणत्याही कारणाने जर का तसं विमान येत असेल तर तो सार्वभौमत्वावरती घाला असतो आणि नेमकं कोणत्या परिस्थितीमध्ये हे सर्व घडलेलं आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं असतं. काही दिवसांपूर्वीच एक बातमी होती, भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर हे अमेरिकेच्या दौऱ्यावरती गेलेले होते तेव्हा अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी अवैध भारतीय प्रवाशांचा मुद्दा उपस्थित केला होता आणि याच्यावरती भारताने आपल्या अवैध प्रवाशांना पुन्हा मायदेशी नेण्यास तयार असल्याचं अगदी स्पष्टपणे सांगितलेलं होतं. म्हणजे भारताची भूमिका काय आहे ही आपण मागे सुद्धा मांडलेली होती. आपण हे सुद्धा म्हणू शकतो की सरकारी पातळीवरती हा एकूण विषय जो आहे तो माहिती होता आणि तसं म्हणायला या ठिकाणी वाव आहे, कारण की एस जयशंकर यांचं स्टेटमेंट काही दिवसांपूर्वीच आलेलं होतं. आता एकूणच भारताची भूमिका जर का आपण बघितली तर आपल्याला हे लक्षात येईल की अवैध स्थलांतरित जे आहेत त्यांना त्यांचे कागदपत्र तपासून परत एकदा आपल्या देशामध्ये घेण्यास भारताने संमती दर्शवलेली होती. भारत आणि अमेरिका यांचा गेल्या काळामधला व्यापार जर का बघितला तर तो दिवसेंदिवस वाढत चालल्याचं आपल्याला दिसून येते. दोन्हीही देश एकमेकांसाठी स्ट्रॅटेजिक पार्टनर आहेत. चीनला काउंटर करण्यासाठी दोन्ही देशांची एकमेकांना गरज मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जितकी गरज भारताला अमेरिकेची आहे तितकीच गरज अमेरिकेला भारताची सुद्धा आहे. येणाऱ्या काळामध्ये भारताला अमेरिकेबरोबरचं सहकार्य हे अजून वाढवायचं आहे. यासोबतच आपल्या इथे जे कोणी स्किल्ड वर्कर्स आहेत त्यांना सुद्धा वेगळ्या पद्धतीचा व्हिसा देता येतोय का किंवा त्यांना सोप्या पद्धतीने व्हिसा कसा मिळेल यासाठी भारत सरकारकडून प्रयत्न केले जाणार आहेत. येत्या काही दिवसामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ट्रम्प यांना भेटणार आहेत. तोपर्यंत या विषयामध्ये अजून काय काय अपडेट्स येतील आणि सरकार या संदर्भात काय भूमिका घेईल हे आपल्याला समजेलच. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.